M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
गृहमंत्री अमितशाह यांच्या राजनाम्यासाठी औसा कॉग्रेस रस्त्यावर. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या अवमानकारक वक्तव्याचा निषेध करण्यासाठी औसा शहर व तालुका काँग्रेसच्या वतीने आयोजित आंदोलनात पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह शेकडो भीमसैनिकांनी सहभाग घेतला. शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून औसा तहसील कार्यालयापर्यंत मोटार सायकलवरून निषेध रॅली काढण्यात आली. भारतीय संविधानाच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त संसदेत चर्चा सुरू असताना ज्यांनी हे संविधान दिले त्या परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलच संविधानिक पदावर म्हणजे केंद्रीय मंत्री म्हणून जबाबदारी सांभाळत असलेल्या अमित शहा यांनी अवमानकारक वक्तव्य करणे ही अत्यंत खेदजनक बाब आहे. आपल्या लोकशाही देशातील प्रत्येक नागरिकाला ही बाब कदापि सहन होणारी नाही. त्यामुळे त्यांना या पदापासून दूर करावे अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने तहसीलदार मार्फत देशाच्या राष्ट्रपतींना पाठवलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. औसा शहरातील तक्षशिला बुद्ध विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून या निषेध रॅलीच्या सुरुवात करण्यात आले. ही रॅली शहरातील मुख्य मार्गाने शहरातील इतर तिन्ही बुद्ध विहारात बुद्ध वंदना करून औसा तहसील कार्यालय येथे तहसीलदार मार्फ महामहिम राष्ट्रपती महोदया यांना निवेदन देऊन गृहमंत्री अमित शाह यांचा राजीनामा घेण्याची विनंती करण्यात आली व तसेच राज्याचा मुख्यमंत्री यांनाही निवेदन देऊन मसाजोगता केज जिल्हा बीड येथील शहीद सरपंच संतोष देशमुख यांच्या सर्व मारेकरी यांना फाशी व परभणी येथील शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कस्टडीमध्ये झालेल्या मृत्यूची चौकशी करून आपोनांना शिक्षा द्यावी अशी ही मागणी औसा शहर व तालुका काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. या निवेदनवर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे, प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस अमर खानापुरे, मौलाना कलीमुल्लाह, ॲडव्होकेट बाबासाहेब गायकवाड, ॲडव्होकेट मजुमशाताई कसबे, माजी जीपी सदस्य नारायण लोंखडे, अमर भोसले, दत्तोपंत सूर्यवंशी, अझहर हाशमी, खुंदमीर मुल्ला, राजू कसबे, बालाजी साळुके, ॲडव्होकेट यशवंत चव्हाण, ॲडव्होकेट दीपक राठोड, ॲडव्होकेट शाहनवाज पटेल, पवन कांबळे, संजय लोंढे, अनिस जागीरदार, जयराज कसबे व ई कार्यकर्तेच्या सहीने निवेदन देण्यात आले. यावेळी शेकडो भीमसैनिक उपस्थित होते.
मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलताना अमित शहा म्हणाले की अमित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं आता एक फॅशन झाली आहे. आज आम्ही तालुका काँग्रेस आणि शहर काँग्रेसच्या वतीनं त्यांना सांगू इच्छितो की ती फॅशन नाही, तर या देशातील संविधान मानणाऱ्या आणि लोकशाही मानणाऱ्या लोकांचं ते एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक पॅशन आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर नाव घेतल्यानंतर घेण्यापेक्षा देवाचं नाव घ्या, सात जन्म स्वर्ग मिळेल, हे अमित शहानी जे वक्तव्य केलं आज त्याचा निषेध करण्यासाठी तालुका काँग्रेस, शहर काँग्रेस आणि त्याचबरोबर संविधान आणि लोकशाहीला मानणारे हजारो कार्यकर्ते आज औसा शहरातून आणि तालुक्यातून या ठिकाणी या घटनेचा निषेध करायला रस्त्यावर उतरलेले आहेत. आम्ही त्यांना सांगू इच्छितो की देवाचं नाव घेतल्यावर स्वर्ग मिळतं माहीत आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्यावर या देशालाच स्वर्ग बनवता येतं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. हे आज आम्ही अमित शहाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर संतोष देशमुख ज्या पद्धतीनं एका तरुण सरपंचाची त्या ठिकाणी हत्या केली, म्हणजे अंगावर काटा येईल अशा पद्धतीनं त्या त्याला मारण्यात आलं. हा संतोष देशमुखाच्या हत्येमागं या सरकारमध्ये बसलेल्या राजकीय लोकांचा आशीर्वाद असणारे गुंड आहेत आणि त्या गुंडांना शिक्षा झाली पाहिजे ही काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी नावाचा आमचा भीम सैनिक त्या ठिकाणी पोलीस कोठडीमध्ये त्याला मारण्यात आलं, तर त्या ठिकाणी सुद्धा जे कर्मचारी दोषी असतील त्या कर्मचाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे. याबद्दल आज तालुका काँग्रेस आणि शहर काँग्रेसच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून तहसीलदारला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की अमित शहानी राजीनामा द्यावा आणि संतोष सोमवंशी आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना त्या ठिकाणी शिक्षा व्हावी.
या देशाचे गृहमंत्री यांनी लोकसभेमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे अवमानकारक वक्तव्य केलं त्याचा राजीनामा मागण्यासाठी मान्य राष्ट्रपती शासनाच्या वतीनं तहसीलदारामार्फत राष्ट्रपती महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसंच महाराष्ट्रातले मसाजोगचे सरपंच मान्य संतोषजी देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि सोमनाथजी सूर्यवंशी यांची परभणी येथे पोलीस कोठडीमध्ये दुःखद निधन झालं. या दोन्हीही घटनेचं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि या दोन्ही घटनेची चौकशी होऊन यात गुन्हेगार असलेल्या लोकांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात आली. धन्यवाद.
दिन पहले देश के गृह मंत्री अमित शाह जी ने जो बाबा साहेब अम्बेडकर साहब के बारे में जो बात कही है कि अगर इतना नाम आप भगवान का लेते तो उसके ऊपर तुम्हें स्वर्ग मिल जाता। ये सिर्फ बाबा साहब अम्बेडकर का ही नहीं, पूरे देश की जनता का और संविधान लिखने वाले बाबा साहेब अम्बेडकर महान जैसी श-, महान शख्सियत का ये पूरा पूरा सरेसर अपमान है. लिहाजा आज कांग्रेस के कार्यकर्ताओं ने मिलकर के ये जो महारैली निकाली थी, इसके ज़रिए से हम ये निवेदन देना चाहते हैं कि अमित शाह जी इसके ऊपर पूरे देश से और पूरी देश की जनता से माफ़ी मांगे और अपने पद का इस्तीफ़ा दे. इसके लिए ये रैली निकाली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.